नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज 1 एप्रिल, वार मंगळवार आणि आज आलेली आहे सर्वात महत्त्वाची आणि सर्वात श्रेष्ठ गणपती बाप्पाला प्रसन्न करून घेण्यासाठी आज अंगारकी चतुर्थी आलेली आहे. या अंगारकी चतुर्थीला विनायक चतुर्थी असं संबोधले जाते, कारण अंगारकी योग जेव्हा येत असतो तेव्हा गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी अंगारकी चतुर्थीच्या दिवशी जी स्त्रिया मनोभावे या व्रताचं उद्यापन करत असते, उपाय करत असते, सेवा करत असते आणि मंत्रोपचार आराधना करत असते, त्यावेळेमध्ये गणपती बाप्पाचा आशीर्वाद जो आहे हा कायमस्वरूपी आपल्या घरावर आणि कुटुंबावर राहत असतो. असं म्हटलं जाते की गणपती बाप्पाची सेवा आराधना केल्याने आपल्या कोणत्याही समस्या लवकरात लवकर दूर होत असतात, कारण या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा आपल्या पृथ्वीतलावर जागृत अवस्थेत असतात. ही जी संकष्ट चतुर्थी आहे ही संकष्ट चतुर्थी गणपती बाप्पाला समर्पित केली जाते. म्हणून या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपल्याला माता दुर्गादेवीची पूजा करायची आहे आणि गणपती बाप्पाची पूजा देखील करायची आहे, कारण हा जो दिवस आहे हा खूप शुभ मानला जातो. या 9 दिवसामध्ये आपल्याला माता दुर्गादेवीची आणि गणपती बाप्पाची उपास सेवा करायची आहे. या ठिकाणी एक सुपारी अर्पण करायची आहे. ही सुपारी अर्पण केल्याने आपली इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. शुक्ल पक्षामध्ये जेव्हा संकष्ट चतुर्थी येत असते त्या संकष्ट चतुर्थीला विनायक चतुर्थी असे म्हटले जाते आणि ही वर्षातील पहिलीच संकष्ट चतुर्थी आहे ज्याला आपण विनायक चतुर्थी असं म्हटलं जाते. तर या दिवशी गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळवून घेण्यासाठी या दिवशी गणपती बाप्पाची आराधना उपासना करावी. म्हणून या दिवशी जर तुमच्याच्याने उपवास धरणं शक्य होत नसेल तर या ठिकाणी आपल्याला एक सुपारी अर्पण करायची आहे. ही सुपारी अर्पण केल्याने प्रत्येक कामात यशप्राप्ती होईल. गणपती बाप्पाचा आशीर्वाद 12 वर्ष आपल्यासोबत राहील. लक्ष्मी अखंड घरात वास करेल, घरात पैसा येऊ लागेल. त्याचबरोबर घरातील दारिद्र्य, दुःख, गरिबी दूर होईल आणि रात्रीतून आपलं नशीब उजळून 24 तासात भरभरून पतीची, मुलाची आणि कुटुंबातील सर्व सदस्याची जोरदार प्रगती होईल. वास्तुदोष, नकारात्मकता, इडापिडा, बाहेरच्या व्यक्तीची नजर लागलेली ती कमी होईल. म्हणून ही सुपारी कुठे अर्पण करायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. हा चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर आईने मुलांसाठी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. दिव्याखाली अशी एक वस्तू टाकायची आहे. हा दिवा लावल्यामुळे मुलावर कधीही वाईट संकट येत नाही. मुलाचे सर्व दोष, अडचणी, दुःख, संकट दूर होत असतात आणि मुलाला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश प्राप्ती होत असते. त्याचबरोबर मुलांच्या सर्व इच्छा आकांक्षा लवकरात लवकर पूर्ण होत असतात. असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. गणपती बाप्पाला समर्पित असणारी ही विनायक चतुर्थी आहे.
ही संकष्ट विनायक चतुर्थी आहे. आपल्या हिंदू वास्तुशास्त्रामध्ये अतिशय महत्त्वाची ही तिथी म्हटली जाते, कारण गणपती बाप्पा विद्याचे देवता म्हणून ओळखले जाते, संकट दूर करणारे म्हणून ओळखले जाते व ज्ञानदेवता आणि विघ्न दूर करणारे आणि संकटाचा नाश करणारे देवता म्हणून ओळखले जाते. चतुर्थी ही व्रत जे आहे हे आपल्या मुलांबाळासाठी आणि मुलींसाठी अत्यंत शुभ मानले जाते. म्हणून चतुर्थीच्या दिवशी अनेक घरातील महिला आहेत आपल्या मुलांच्या भविष्यासाठी हा उपाय करत असतात. आपण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी पितृपक्षामध्ये काही उपाय करत असतो, त्यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. तसाच आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अनेक असे प्रभावी उपाय सांगितले गेलेले आहेत. असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर हा उपाय करण्यासाठी घरातील लहान ते मोठे मुलापर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. मुले शिकण्याकरिता बाहेरगावी गेलेले असेल तरीसुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. मुले शाळेत गेल्यानंतर त्यांना नजर लागत असते किंवा त्यांना खूप दृष्ट लागत असते, ते आजारी पडायला लागतात व खूप चिडचिड करायला लागतात. कोणतीही गोष्ट सांगितलेली ऐकत नसेल, तापटपणाने वागत असेल, हट्टीपणा करत असेल. जे मोठे मुले शिक्षण घेत आहेत त्यांचे शिक्षणामध्ये अभ्यासामध्ये मन लागत नाही, कोणतंही वाचलेलं त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा मुले अभ्यास करायचा कंटाळा करत असतात, वाचन केलेलं लक्षात राहत नाही, त्यांना चांगले मार्कसुद्धा मिळत नाहीत. आपल्याला गणपती बाप्पाची पूजाविधी करून घ्यायची आहे. गणपती बाप्पाला जास्वंदाची फुले आणि त्याचबरोबर 21 दुर्वा आणि 21 मोदक अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. 108 वेळा मंत्रजप करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पाचं अथर्व शीर्षाचं पठण देखील करायचं आहे आणि गणपती बाप्पाचं संकटनाशन स्तोत्र आणि वक्रतुंड महाकाय हा आपल्याला मंत्रजप करायचा आहे. तर दिवा प्रज्वलित केल्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्यानंतर एक इथे सुपारी, त्याचबरोबर 2 पानं आपल्याला घ्यायचे आहेत. तर पहा, नागिलीचे पानाचा उपाय का केला जातो? तर या दिवशी आपल्याला मुलाला सोबत घेऊन बसायचं आहे, एक आसन टाकायचं आहे. सर्वात प्रथम आपल्याला एक आसन घ्यायचं आहे, एक शुद्ध तुपाचा दिवा इथे लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आसनवर मुलाला बसवायचं आहे. मुलाला आसनावर बसवल्यानंतर मुलांकडून आपल्याला 108 वेळा हिरव्या मुगाचे आपल्याला इथे दाणे घ्यायचे आहेत, अख्खे मूंग घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मुलाच्या साहाय्याने आपल्याला एक एक मूंग एका प्लेटमध्ये दुसऱ्या टाकायचा आहे आणि मुलांकडून आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत 108 वेळा जे मूंग आहे हिरवे ते आपल्याला दुसऱ्या प्लेटमध्ये टाकायचे आहे, ज्यामुळे मुलाच्या बुद्धीमध्ये प्रगती होत असते. मूंग जे आहे अत्यंत शुभ मानले जाते.
आणि त्यानंतर आपल्याला हे जे मूग घेतलेले आहे हे गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये अर्पण करायचे आहे आणि गणपती बाप्पाला 21 दुर्वा अर्पण करायच्या आहे, ज्यामुळे कोणत्याही समस्या ज्या आहेत त्या दूर होत असतात, घरात येणारे विघ्न हे दूर होत असतात. म्हणून हा एक उपाय मुलांसाठी नक्की करून पहा. मुलाच्या शिक्षणात प्रगती होईल. घरात दारिद्र्य येत असेल तर दारिद्र्य कमी होऊन प्रत्येक कामात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.